शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
अल्पसंख्याक शाळामधील शिक्षकांची आवश्यक रिक्त पदे भरण्याबाबत दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना शासनाकडून आदेश. राज्यातील अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमधील आवश्यक असलेली एकूण चौदाशे चौऱ्याहत्तर रिक्त पदे भरण्यास दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासनपत्रान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच संदर्भीय क्रमांक तीन येथील शासनपत्रान्वये अल्पसंख्याक संस्थेमधील रिक्त पदांच्या पन्नास टक्के रिक्त पदे भरण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. परंतु संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक एकोणतीस जून दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सामान्य शाळांमधील ऐंशी टक्के पदे भरण्यास परवानगी देण्यात आली होती. यास्तव अल्पसंख्याक शाळांमधील देखील मंजूर शिक्षकीय पदांच्या ऐंशी टक्के पदे भरण्यास यान्वये मान्यता देण्यात येत आहे. पदभरतीसाठी विहित कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा, असे स्पष्ट आदेश दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या आदेशात द छ शिंदे, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी म्हटलेला आहे. सदर आदेशानुसार राज्यातील अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांना स्थानिक अधिकारी मंजुरी देतील काय, याकडे राज्यातील अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांचे लक्ष लागले आहे. तसेच राज्यातील अल्पसंख्याक शाळांमधील अतिरिक्त शिक्षकांचे समायोजनाचे प्रश्नही प्रशासनासमोर डोकेदुखी ठरलेली आहे. अल्पसंख्याक शाळांमध्ये अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांच्या समायोजनाबाबतही शासन ठोस निर्णय घेईल काय, याकडे राज्यातील अल्पसंख्याक शाळांमधील अतिरिक्त शिक्षकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.